Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू थालिपीठ. त्यासाठी आपण एक पालकची जुडी घेतलेली आहे आणि पालक छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, छान निवडून घ्यायचं आहे आणि नंतर पालक आपल्याला चाकूच्या साहाय्याने बारीक कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पालक चांगला बारीक कापून घेऊ. त्याच्यानंतर आपण एक कांदा घेऊ आणि कांदा आपण खिसणीने किसून घ्यायचे आहे. जाड खिसणीने खिसायचा आहे कांदा. कांदा खिसून झालेला आहे आपला. आता आपण कोथिंबीर बारीक कापून घेऊ आणि एक भांडं घेऊ. तर त्या भांड्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला पालक आणि बारीक कापलेली कोथिंबीर स सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचे आहे. वरून थोडासा लसण टाकायचा ठेचून, नंतर एक चमचा दही टाकायचं, अर्धा चमचा ओवा टाकायचा, अर्धा चमचा जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, एक चमचा तिखट टाकू. त्याच्यानंतर आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे, दोन चमचे आपल्याला बेसन टाकायचं आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं थोडं थोडं पाणी घालून उंडा मळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि ठेचा बनवून घेऊ. त्यासाठी आपण लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची छान भाजून घेतलेली, त्याच्यामध्ये मीठ टाकून आपण मिक्सरमधून ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता आपण थालिपीठ भाजून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला थालिपीठ तयार करायचे, छोटे छोटेच करून घेऊ. पाण्याचा हात लावायचा आणि थोडंसं थापून घ्यायचं एक कॅरी बॅग घेऊन. नंतर आता थालिपीठ आपण भाजून घेऊ. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि दोन्ही साईडनं थालिपीठ भाजून घ्यायचं. दोन्ही साईडनं तेल टाकून भाजायचं छान. असे थालिपीठ एकदा करून बघा, खूप छान होतात. आणि हे थालिपीठ आपण सॉससोबत खाऊ शकतो किंवा दह्यासोबत, ठेचासोबत पण खाऊ शकतो.
व्हिडिओ बनायचा.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.